महाराष्ट्र राज्य विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटना यांच्या वतीने आज दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 12 वाजता जळगाव शाखेतर्फे संयुक्त कामगार कृती समितीने श्रमसंहिता यांच्या विरोधात व कामगारांच्या इतर न्याय मागण्यांसाठी पुकारलेल्या देशव्यापी संपात जळगाव शाखेचे वैद्यकीय प्रतिनिधी सामील झाले. तसेच संघटनेच्या वतीने बळीरामपेठ येथील ऑफिसपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आपल्या विविध मागण्यांसाठी यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला असून यामार्फत केंद्रीय कामगार मंत्री यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. मोर्चा हा यावेळी काढण्यात आला असून या मोर्चा संदर्भात या संपाबाबत वैद्यकीय संघटनेचे प्रतिनिधी यांनी याबाबत माहिती दिली.
या संपाचं कारण असं म्हणजे की 18 मार्च 2025 रोजी दिल्लीला 10 केंद्रीय कामगार संघटनाच्या संयुक्त अधिवेशन झाला आणि त्या अधिवेशनमध्ये असं ठरवण्यात आलं की मोदी सरकारचे जे कामगार विरोधी धोरण आहे त्याच्या विरुद्ध एल्गार पुकारायला पाहिजे. त्यामुळे पहिले या हडतालची डेट 20 मे 2025च्या रोजी ठेवलेली होती, पण जेव्हा भारत पाकमध्ये टेन्शन झाला त्या टेन्शनला फक्त राष्ट्रहिताला पुढे ठेवून त्या संपाला संयुक्त कामगार संघटनांनी, संयुक्त कामगार मोर्चानी 15 मे रोजी आढावा घेतला आणि त्या संपाला 20 मेच्या संपाला पुढे ढकलून आज 9 जुलैला डेट डिसाईड केली आणि त्याप्रमाणे आज आम्ही मोर्चा आणि धरणे आंदोलन करत आहोत. या आंदोलनाद्वारे आमची प्रामुख्याने जी मागणी आहे मोदी सरकारकडे, या मोदी सरकारने कामगारांना गुलामगिरीमध्ये ढकलण्याकरता आणि वेठीस धरण्याकरता उद्योग धार्जीने 4 लेबर कोड्स बनवलेले आहेत. या 4 लेबर कोड आणून कामगारांवरती येणाऱ्या दिवसामध्ये लिटरली गुलामी आणि देशोधडीला लावायचा त्यांनी प्रकार उचललेला आहे. आमची या संपाद्वारे मागणी आहे की सरकारनी, केंद्रीय सरकारनी या 4 लेबर कोडला रद्द करावा. सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह करता स्पेशल ॲक्ट बनवलेला गेला होता संघटनाच्या संघर्षानंतर, या देशामध्ये दोनच इंडस्ट्री करता स्पेशल ॲक्ट आहे. एक वर्किंग जर्नलिस्ट करता तेव्हाच्या पंतप्रधान नेहरूजींनी बनवलं होतं सेपरेट ॲक्ट उद्योग स्पेसिफिक, आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह करता सेल्स प्रमोशन करता सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट बनला आहे. तर सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्टचा पुनर्जीवन करा. त्यानंतर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हच्या कामाचे स्वरूप निर्धारित करा, म्हणजे स्टॅच्युटरी वर्किंग रूल्स जे आहे त्याचं गठन करा. त्यासोबतच औषधी आणि औषधी उपकरणांवरती जे GST आहे 5 ते घेऊन 18% पर्यंत GST आहे, ती GST रद्द करायला पाहिजे. कारण औषधी जी आहे ते चॉईसचा विषय नाही आहे, मजबुरीमध्ये पेशंटला घ्यावी लागते, जनताला घ्यावी लागते. तर त्याच्यावरती GST लादून सरकार जनताच्या खिशातून अजून पैसे उकडायचा कार्यक्रम सरकारने केलेला आहे, ती GST रद्द करायला पाहिजे. त्यासोबतच जे नकली औषध विकले जात आहे या देशामध्ये त्याच्यावरती त्या मॅन्युफॅक्चरर्सवरती कडक कारवाई करायला पाहिजे. आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह सोबतच डॉक्टरांच्या प्रायव्हसीमध्ये फार्मा इंडस्ट्रीने गॅजेट्स आणून, जे आयपॅड आणून, जे आयपॅडच्या थ्रू मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह डिटेल करतात डॉक्टरांकडे, त्या ॲपद्वारे त्यांच्या प्रायव्हसीमध्ये हनन होत आहे. ते ॲप जे आहे ते मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हच्या सर्व्हिलन्स करतातच, पण त्यासोबतच डॉक्टरांचा जे आहे लँगिट्यूड आणि लॉंगिट्यूड ते सुद्धा कंपनीला, कारण थर्ड पार्टी कंट्रोल असतो, ते कंपनीला जात असतो डेटा, तर ते प्रायव्हसीमध्ये हनन करायला नको. आणि ऑनलाईन सेलिंग ऑफ मेडिसिन्स, आज देशामध्ये आजच्या पेपरमध्ये न्यूज आलेली आहे की पहलगाम हल्ल्यामध्ये आतंकवाद्यांनी सुद्धा ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या थ्रू जे आहे ते त्यांनी वस्तू त्यांनी मागवलेले होते आणि देशाच्या विरोधामध्ये त्यांनी यूज केले. आज ऑनलाईन सेलिंग ऑफ मेडिसिन्समध्ये सुद्धा जे प्रतिबंधित औषधी आहे, नार्कोटिक मेडिसिन्स आहे, त्याचं काहीही दिशानिर्देश न ठरता ते सर्रास विकले जात आहे. तो ऑनलाईन सेलिंग ऑफ मेडिसिन्स जे आहे ते बंद करायला पाहिजे. त्यासोबतच किमान वेतन जे आहे ते किमान वेतन सर्वांना 30,000 मिळायला पाहिजे, सर्वांना जे आहे पेन्शन 9,000 मिळायला पाहिजे. यासारख्या मागण्यांकरता जे आहे आणि फार्मा इंडस्ट्री करता जे सेल्स रिलेटेड प्रेशर करताय फार्मा इंडस्ट्री, लोकांना ट्रान्सफर आणि टर्मिनेशन करताय सेल्स नाही झाला म्हणून, या सर्व मागण्यांकरता आज आम्ही एक दिवसाचा जनरल स्ट्राईकमध्ये सहभागी होत आहोत. या संपामध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह सोबत इतर कामगार संघटनामध्ये बँक एम्प्लॉईज असोसिएशन, विमा क्षेत्रातले युनियन, BSNL, त्यानंतर पोर्ट, कोळसा आणि खाणी उद्योगातले कामगार हे सर्व या एक दिवसाच्या संपामध्ये सहभागी होत आहे. आम्ही या संपाद्वारे सरकारला कळवू इच्छितो की हे लेबर कोड जे आहे, हे जे बदल केलेले श्रम कानूनमध्ये, हे तुम्हाला मागे घ्यावा लागेल. तुम्हाला इलेक्शन जिंकले, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही देशामध्ये काही बी जे आहे दादागिरी करणार आणि तानाशाही करणार, तर ते या देशातले कामगार जे आहे ते होऊ देणार नाही. आणि आम्ही लोकशाही मार्गाने, जे संवैधानिक मार्गाने हे संघर्ष जे आहे आम्ही करत राहू आणि मोदी सरकारला हे लेबर कोड रद्द करायला भाग पाडू. या संपाद्वारे आम्ही आव्हान करतो आणि सरकारला चेतवू.